भांडी घ्या भांडी, केसावर भांडी. आहे का मावशी घरी कोणी? भांडी घ्या भांडी, केसावर भांडी. टोपलं आहे, कढई आहे, चमचा आहे, टिफिनचा डब्बा आहे. केस आणा आणि मस्त मस्त भांडे घेऊन टाका. भांडी घ्या भांडी, केसावर भांडी. मावशी भांडी घ्या भांडी, केसावर भांडी घ्या, केसावर भांडे घ्या, केसावर भांडे.
ए आजी, चल ना घरी, मला भूक लागली व आजी, आजी व.
अं, थांब ना बाळा, एवढे काही विकू दे ना थोडंफार, मग जाऊ आपण. काही शिकलं नाही. हां, आत्ताच आलो ना आपण या गावामध्ये, आत्ताच आलो. जर दिलं कोणाला खावं खायला आपण तर खाऊ मग. हां, चुप बस.
नाही ना आजी, मला भूक लागली ना आजी, <laughs> आजी व.
थांब तर थांब. भांडी घ्या भांडी, केसावर भांडी. अं, माय बी केसावर भांडी होय बघ. हां हां हां, पहा ना. अं, ठेव ठेवू का टोपला खाली ठेव. आणा केस, केस आणा. अं, बरं बरं, ठेवा ठेवा. अं, मी केस आणते. हां, अं, लागा ना उतरू मग, उतरू लागा ना मला. बरं बरं, मला की नाही हे डब्बा देऊन टाका मावशी. हे डब्बा, अं, हे डब्बा होय, हे वरचा आहे का? हो हो, द्या द्या मला हे डब्बा. अहो पहिले केस दाखवा तुमचे किती आहे, काय आहे. मग देते. हं, केस पाहून देत असते भांडे मी. आता केस आणा बरं पहिले तुमचे. बरं, मी आता घेऊन येते केस. हां.
ए आजी व, आजी, पाणी प्यायचं ना मला.
आपल्या थैलीत आहे ना पाण्याची बाटली, पी ना मग. झालं पिऊन?
हो आजी.
दे बाटली ठेवून इथे डबा दे ठेवून, परत ताण लागत काम येईन तुला. हं?
हो आजी.
ठीक आहे मावशी केस. माय बाई का बाई, अं, लय तुमचे केस नाही एवढ्या केसात येत बाई डबा. अं, अजून केस आण, आण अजून आण केस. जाय मग अजून केस आण, मग मी तुला हे डबा देऊन टाकते. माय अं, एवढीच केस हो माझ्याकडं, एवढीशी नाही बाई, हे डबा येत नाही बाई मग एवढ्याच्यात. अं, हं, हे गिल्लास बिल्लास घेऊन टाक बाई, मग डबा तर काही येत नाही. नाही बाई मावशी बाई, मला डबाच पाहिजे होता बाई. नाही ना मग एवढ्या केसात नाही येत ना डबा. येतो ना मावशी बाई, दे ना हो लगे. आता मी कुठून आणू लय मोठे केस? आता घरात तर मी एकटीच राहते, मग आता एवढेच असले पाय. आता एवढेच देऊन टाक डबा, एवढे देऊन टाक हो लगे मावशी. जाऊ दे हो मावशी लगे. नाही ना बाई, मला परवडत नाही ना माय, परवडत नाही मला. हं? पुरला असतं देऊन टाकला असतं तुला डबा, आता परवडतच नाही, येतच नाही ना एवढ्या डब्यात एवढ्या केसात डबा. हं? अं, हो का माय बाई, दे माय मग जे येतं ते देऊन टाक. हो, हे गिल्लास घेऊन टाक. अं, हे गिल्लास घेऊन घे माय बाई. गिल्लास तर उतारला ना घरामध्ये. अं, चल माय, उचलू उचलू लाग बरं मला भांडे. भांडे घ्या भांडे, केसावर भांडे. भांडी घ्या भांडे, केसावर भांडे. भांडे घ्या भांडे, केसावर भांडे. माय बाई, इतके मोठे गिल्लास आहे घरामध्ये आणि डबल एक गिल्लास. आता तेच अं, काय माय, इतके झाले त्यालाच काय करावं काय नाही झाले. डबल आता एक गिल्लास आला एक. मावशी डबा नाही दिला बाय मला. काय मावशी माय, जाऊ दे जे आलं ते. छान आहे पण डिझाईन गिल्लासाची म्हणा, डिझाईन एक नंबर इकडे. हो, भांडी घ्या भांडी, केसावर भांडी.
ए आजी व, लय भूक लागली हो मला आजी, ए आजी.
थांब आता जरसं थांब, ह्या मावशीला विचारू एखादी भाकर दे म्हणून. भांडी घ्या भांडी, केसावर भांडी. अं, घ्यायचं का मावशी बाई काही घ्यायचं? भांडी गिंडी घ्यायची काही? अं, केस आहे का? अं, केस असेल तर घ्या मग. अं, हो ना, ठेवा खाली ठेवा, मी केस घेऊन येते घरातून.
अ, ये ना इकडे ये, ये.
आजी, तू म्हणे नाही मावशीला भाकर मागल, माग ना मग भाकर.
बरं थांब मागते. एवढे केस आहे पाय मावशी. अं, हो का? अं, काय पाहिजे माय तुला मग? अं, मला कढई देऊन टाका ही कढई. माय एवढ्या केसात नाही येत हो कढई. आणि इकडे तो केस पाहू दे बरं. नाही ना माय, एवढ्या केसात नाही येत ना माय कढई. नाही बाई, मग मला दुसरं काही नाही पाहिजे बाई मावशी, कढईच पाहिजे. पाय हो, आता मला बी पुरत नाही माय एवढ्या केसात कढई द्यायची. तो टिफिनचा डबा घेऊन टाक, हे येऊन जातो ह्या केसात. मी तिकडच्या बाईला दिला ना टिफिनचा डब्बा, तुला देऊन टाकू राहिले. हां, ह्यो डब्बा वरचा घेऊन टाक. नाही ना मावशी बाई, मला ना अं, कढईच पाहिजे होती बाई. बरं, तुला कढाई पाहिजे का? अं, ठीक आहे मग, तुला कढाई पाहिजे तर कढाई पाहिजे, पण माझ्या नाताला भाकर आणि भाजी दे बाई जशी खायला, लय भूक लागली हो त्याला. माय हो, शिल्लक कोण करतं माय भाकर भाजी? माय दे ना माय असेल तर जशी. अन कढई घेऊन टाक तुला एवढ्या केस कढई देऊन टाकते. नाही बाय, अं, माझ्याकडे नाही भाकर गिकर शिल्लक. अहं. येत असेल तर दी कढाई, नाही तर जाय तिकडं. बरं माय, मग आता काही कढई ते कढई. भांडी घ्या भांडी, केसावर भांडी.
आजी, तू म्हणे मावशीला भाकर मागते.
देत नाही बाप्पा बाया, देत नाही ना, आता काय करतो सांग. असं झालंय आपल्याला अजून भीक मागल्यावानी माय.
<laughs> म्हणले भूक लागली ना आजी.
अरे वा, मस्त कडे घेतली त्या मावशीकडून. <laughs> भाकर भाजी कुठून आणायची? कोण शिल्लक करतं का? हे महाग केस आहे, हजार रुपये किलो. एवढे ते जाम होते, तिला स्वयंपाक करू नाही घरात नाही, नाताला खाऊ नाही का भिकाऱ्याने भीक मागती. ए बाया, चल बाय दुसरीकडे पाहू आपण काही खायला भेटतं का. चल. भांडे घ्या भांडे, केसावर भांडे, भांडे घ्या भांडे, केसावर भांडे. अ मावशी, भांडे मावशी, या इकडे या. अ, बोला बाई, काय घ्यायचं? आणा केस, केस आणा. मग केस पाहून देते मी तुम्हाला भांडं. असं का? बरं आणते केस, आणते केस का? हो आणले मी, केस सोबतच आणले. अ, हे पाय केस. अ, एवढ्या केसात ह्यो वरचा डबा येऊन जाईल पा. हां, ह्यो डबा, ह्यो डबा घेऊन टाका. अं, नको मला हे डबा नको मला, मला हे बघून पाहिजे होतं पा मावशी. पण बाई एवढ्या केसात तर डबाच येतो, बाकी काही येत नाही. अं, नाही ना, देऊन टाका, एवढं बघून देऊन टाका मला. आता माय बी बघित. अहो सखूबाई, कवाचा आवाज येऊ राहिला भांडे भांडे मावशीचा, भांडे घ्या भांडे, भांडे घ्या भांडे, केसावर भांडे. पण आमच्या गल्लीला काही आलंच नाही. तर ही म्हणली की आपली अ, आईची माय, मुन्नीची माय, की इकडे सखूबाईच्या घराकडे गेल्या म्हणते मावशी. मग आले, मला कवर वाट पाय मावशीची, चला सखूबाई काही घेत असेल तर मग आपण पण घेऊ. मग आली केस घेऊन इकडंच. हा माय बरी आली. आम्ही या मावशीला ते बघून मागू राहिले, तर मावशी ते डबा देऊ राहिले मला. काय बरं आता त्या डब्याचं काय करू? माझ्याकडे उतावा त्या डब्याचा माय. त्याला माय मावशी, हां किती मोठे केस आहे तुमच्या हातात तेव्हा सखूबाईचे, देऊन द्या डबा. हे आपलं डबा चाला बाय तोंडात, बघून देऊन द्या.
ए आजी व, आजी व.
अं, थांबा जसं थांब. बरं बाई, तुला डबा घ्यायचा का? घेऊन टाक. हे डबा चाल पाय. अं, तुला हे बघून घ्यायचं का? घेऊन टाक बघून. अं, पण माया माय नाताला ना खाऊ घाल बाय, एखादी भाकर असेल तर दी बाय, चटणी भाकर असेल तरी चालते बाय, शिळी पाती. लय भूक लागली व माय माय नाताला. अं, माय बाई असं का? अं, माय मग आल्या आल्या म्हणायचं ना मावशी, अं, आता लोक खाणं झालं असतं तुमच्या नाताचं. मग माय बी देते का हो भाकर? माय बी देव, माय देव. बरं आणते मी, थांबा.
पाय हो बाय किती चांगली बाई आहे. मागितलं मागितलं भाकर देऊ राहिली. माय तुमच्या गावातल्या बाया काय माय, दोनदा दोन जणीला मागितलं मी, दोन तीन जणीला मागितलं. म्हणलं शिळी पाती भाकर द्या कधी असं तर चटणी भाकर, तर मी डायरेक्टच बोलल्या नाही म्हणून शिल्लक नाही करलं म्हणे माया मी, असं बोलते बाई बाय डायरेक्ट. चांगली बाय बाई ही खरंच. काही काही बाया किती चांगल्या राहत्या हो.
अं, हो बाई, नाही सखूबाई चांगलंच आहे, नाव ठेवासारखं काही नाही सखूबाई, लय चांगली बाई, लय चांगली.
अं, हे घे बाळा, हे घे, अं, घेऊन टाक. हं जो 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 ये जो मग जो बैस बैस जेवायला बैस. लय उपकार झाले हो माहिती आहे मावशी, लय उपकार झाले. लय भूक लागली हो माझ्या लेकराला गावाची लय लगे. मग दोन चार जणीला मागितलं बा भाकर, तर एक जण तयार नाही द्यायला. म्हणता शिल्लक केलं काय मी, शिल्लक केलं काय मी, अशा फटाफटा बोलून घेतलं बाई बायांना लगे. खरंच लय लय चांगले बाई, लय तुला आशीर्वाद लागलो माझ्या गोरगरिबाचा लगे, तृप्त होईल हो मामा ना तू. खरंच लय भूक लागली तेव्हा माझ्या लेकराला. नाही मावशी तसं काही नाही, खाय प्यायला आणि लगे दिलं तर काय होतंय? हं कुठं माणसाला माणसं खाऊ राहिले. हं हा माय, अं, आता तुमच्यासारखे विचार करणारे नाही लोक. पाणी गिनी आणू बा? नाही, पाण्याची बाटली बिटली आहे आमच्याकडं थैलीमध्ये आहे पाणी. बा पाणी पे थैलीतून ना.
हो आजी.
अं, मावशी हे केसात काय तिथे पाय मला. अं, केसात हे डबा घेऊन टाक, वरचा डबा येऊन जातो.
अं, डबाच का? दुसरं दिन नाही काही?
नाही, अं, डबा देतो आता. या बाईना या बाईला भोगण्याच्यामुळे दिला की तिने आता माझ्या नाताला खूप येऊ घातलं, आता भाकर दिली, भाजी दिली, हं त्याच्यामुळे मी तिला देऊन टाकला बाई डबा. परवडलं नाही मला ते भोगणं द्यायला, पण तरी पण मी देऊन टाकला. अं, ते जेव घातलं माझ्या नाताला तर.
बरं माहिती मग पुरवडत नाही म्हणते तर आता काय.
मस्त आहे हो डबा, मस्त आहे.
तर मग कोण नाही घेतला सखूबाई तुम्ही?
माय मला बघून घ्यायचं ते डबे लय झाले माझ्याकडं, असेच मी केसावर घेतलेले पाय लय झाले लगे, त्याच्यामुळे नको म्हणलं.
हम्म.
ओ भांड्यावाले मावशी इकडे तुम्ही? हो मावशी बाई, काय काय घेतलं तुम्ही पाहू द्या.
अं, म्या डबा घेतला, सखूबाईंना भोगणं घेतलं.
हो का? अहो बाई मस्त भेटले हो भांडी तुम्हाला. मी पण घेऊ काय घेऊ कोण बाई मावशी कोण? हां लय मोठे भांडे आहे, पण मग आता केस सासले बाई, केसावर काहीतरी घेणं आहे पा. हे भ- मला ना ही कॅटली देऊन टाका पा. ही घ्या केस बाई. काय कॅटली नाही भेटत बरं बाई? अहं, नाही भेटत कॅटली. कसं काय नाही भेटत मावशी? भेटत नाही काय काही पण खोटं नका बोलू, देऊन द्या कॅटली. बाई आता उगाचच त्या मावशीसोबत हे घालून राहिली. मावशीला परवडलं देऊन टाकते ना मावशी.
नाही सखूबाई, कायचं मुद्दाम त्या बाहेरल्या शहाण्या असतात, परवडलं गिरवडलं काही नसतं. त्या मावशीला परवडतंय का? ले महाग आहे केस, हजार रुपये किलो का काय काय तर किलो म्हणते बाप्पा, काही माहिती नाही, पण ले महाग आहे म्हणते बाई. पुरवडतं त्याला चांगलंच पुरवडतं.
हं, पुरवडत असेल बाय, पण मग आता उन्हात आत हिंटी ना हो, तेवढं नको तिला. हां केस तर काय आपण फेकूनच देतो इकडे तिकडं, उगा साचून ठेवू राहिलो सासू राहिले म्हणून नाही का?
हा ते पण आहे म्हणा.
अं, घे बाई हे तुला का हे गिल्लाच घेऊन टाक बाई, गिल्लाच घेऊन टाक. बाकी काही येत नाही का केसात ह्या? नाही नाही, मग कॅटलीच पाहिजे मावशी, कॅटली देऊन टाका. ठीक आहे केस द्या कॅटली. ना नाही येत. अहं. द्या मग माझे केस वापस द्या, नसेल येत तर द्या. नाही मला कडे द्या कॅटली नको आता, द्या कॅटली. कढईला भारी कडे देऊन टाका मला.
माय बाई पाहू सकू बाई किती खास कढाई भेटली, मला तर दिसली नाही कढाई, तुम्ही कढाईच घेऊन टाकली असती बाई. बाय बाई.
नाही हो मावशी नाही येत ती कढाई, कढाई येत नाही एवढ्या केसात. अहं, द्या ठेवून ही. अहं, कढई ठेवून द्या आणि अं, ही गिल्लाच घेऊन घ्या मावशी. द्या बाई वापस केस, नसेल जमत तर. मला कढई पाहिजे म्हणजे पाहिजे, मला बाकी काही पाहिजे नाही. हं, आता वापस अं, घेते केस हे आता वाटतं काही पाहिजे तुम्हाला? नाही तर काय देऊन टाका कढाई. अं, बाई मग कढाई दे तुला एवढ्या वेळेस, पण दुसऱ्या वेळेस जर आलं ना मग अजून केस देशील का मला सांग. मला एवढ्या केसात काही कढाई पुरवणार नाही तुझी. अं, बरं दुसऱ्या वेळेस आले ना तुम्ही तर मी तुम्हाला केस देऊन टाकेन, जेवढे साचन तेवढे तुम्हाला केस देऊन टाकेन बस. अं, बरं ठीक आहे, मग मग घेऊन टाका, पण ध्यान करून द्या बरं केस, मला काही परवडत नाही हो माय, गरीब हो माय मी, पोटावरची हातावर पोट हो माय माय. हो.
हो, देऊन टाका बा दुसऱ्या वेळेस मला केस. हो मावशी, नक्की नक्की देऊन टाकीन.